मित्रांनो, अहिल्यादेवींनी राज्य हे कुणाची भाटभडवेगिरी करून किंवा कुणाची गुलामगिरी करून मिळवलं नाही, तर मनगटाच्या जोरावरती आणि तलवारीच्या पात्यावरती त्यांनी राज्य मिळवलं. त्यांच्या हयातीतच त्यांचे सासरे, मुलगा, नवरा, जावई या सगळ्यांचं निधन झालं. मात्र तरीही अहिल्यादेवी खचल्या नाहीत आणि त्यांनी स्वतः राज्यकारभार हाकण्याचा निर्णय घेतला. हे होत असताना घरामध्ये कोणी कर्ता पुरुष उरला नाही हे बघून शेजारच्या शत्रू राज्यांना या राज्याची हाव सुटली आणि त्यातच राघोबा पेशव्यांनी पन्नास हजाराचं सैन्य घेऊन अहिल्यादेवींच्या राज्यावरती चाल केली. हे बघितल्यानंतर अहिल्याबाई डगमगल्या नाहीत. त्यांनी स्त्रियांची फौज निर्माण केली, त्यांना युद्धकलेचं प्रशिक्षण दिलं आणि हे करत असताना त्यांच्या डोक्यात एक विचार आला की केवळ तलवारीच्या जोरावरती आपण युद्ध जिंकू शकत नाही, तर आपलं बुद्धिकौशल्यही याच्यात वापरलं पाहिजे. म्हणून त्यांनी राघोबा पेशव्यांना एक पत्र लिहिलं. या पत्रामध्ये त्या म्हणतात की मी एकटी आहे, बाय माणूस आहे, म्हणून तुम्ही जर माझ्यावरती चाल करून येत असाल तर तुम्ही चूक करताय. मी जर खांद्यावरती भाला आणि हातामध्ये तलवार घेऊन उभी ठाकली तर श्रीमंतांच्या दौलतीस जड जाईन. आपण लवकरच रणांगणात भेटू. मात्र मी जर तुमच्याकडून हरले तर कोणी काही म्हणणार नाही, मात्र तुम्ही जर माझ्याकडून पराभूत झालात तर ही दुनिया तुम्हाला हसेल, नावं ठेवेन की तुम्ही एका विधवेकडून, एका महिलेकडून पराभूत झाला. अशा पद्धतीनं त्यांनी आपला मुत्सद्दीपणा दाखवला आणि नंतर राघोबा पेशव्यांनी रणांगणातून माघार घेतली. मित्रांनो, कुठल्याही शत्रूला रणांगणातून पराभूत करण्याच्या आधी त्याला मनातून पराभूत करणं अत्यंत गरजेचं आहे हे अहिल्यादेवींनी ओळखलं होतं. जो शत्रू मनातून पराभूत झालाय तो रणात येऊच शकत नाही, हे होती त्यांची मुत्सद्देगिरी.